बेरोजगार युवकांना रोजगार मिळावा या उद्देशानं मुक्ताईनगर घोडसगाव येथील साखर कारखाना सुरू करण्यात आला आहे. या साखर कारखान्यात निर्मित एकावन्न साखर पोत्यांचे केंद्रीय सूक्ष्म व लघु उद्योग मंत्री गिरिराज सिंह यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. मुक्ताईनगर तालुक्यातील घोडसगाव येथील Sant Muktai sugar and energy limited साखर कारखाना वीस वर्षापासून बंद पडलेला होता. स्थानिक सुशिक्षित बेरोजगार युवकांना रोजगार मिळावा या उद्देशानं साखर कारखान्याचे चेअरमन शिवाजीराव जाधव आणि vice chairman advocate Rohini Khadse Khewalkar यांनी दोन वर्षापासून साखर कारखाना सुरू केला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते साखर कारखान्याचे उद्घाटन झाले होते. तेरा डिसेंबर रोजी केंद्रीय सूक्ष्म व लघु उद्योग मंत्री गिरिराज सिंह यांच्या हस्ते एकावन्न हजार साखरेच्या पोत्यांचे पूजन करण्यात आले. साखर कारखाना सुरू झाल्यामुळे स्थानिक युवकांना रोजगार उपलब्ध झाला आहे. त्यामुळे युवकांमध्ये एक नवा आशेचा किरण निर्माण झाला आहे. या प्रसंगी राज्याचे महसूल मंत्री एकनाथराव खडसे व दूध फेडरेशनचे अध्यक्षा सौ मंदाताई खडसे यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. या कार्यक्रमाला सुरतचे खासदार सी आर पाटील, खासदार रक्षा खडसे, आमदार हरिभाऊ जावळे, राजू मामा भोळे, संचालक डॉक्टर प्रांजल खेवलकर, कार्यकारी संचालक अजय जाधव आदी मान्यवर उपस्थित होते.
मुक्ताई साखर कारखान्याच्या एकावन्न हजार पोत्यांचं आज पूजन केंद्रीय लघु उद्योग मंत्री श्री गिरिराज सिंग यांच्या हस्ते संपन्न झालं आणि त्यांनी हा कारखाना मागच्या वर्षी सुरू केला. त्यामुळे या परिसरातील किमान चार साडेचारशे मुलांना या ठिकाणी रोजगार मिळाला आणि अप्रत्यक्ष रोजगारही एक तीन चारशे लोकांना या माध्यमातून मिळाला. हजार लोकांना या ठिकाणी रोजगार मिळाला. त्याबरोबर या भागाच्या औद्योगिक विकासाला चालना मिळाली.